हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर झालं का सगळ्या भावा बहिणींचं जेवण? माझं तर चाललंय भावा बहिणीनं कपडे शिवायचं काम. जम्पर शिवती जम्पर. ठीक आहे. अरे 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 त्या स्टँडला लय ही झालं व माझं मोबाईलचं स्टँड त्या पियाने मोडलं व भावा बहिणींनो. काय सांगायचंय, पियाने स्टँडच मोडलं या. तर चला आज बसली बर का. काल काल पण शिलाई मशनीवर बसली होती, पण काल एवढं मी काय झंपर शिवलं नव्हतं. पण आज शिलाई मशनीवर माझं काम चालू झालंय. आज बरं शिवायचं झंपर भाऊ बहिणीनं. लग्न यावाचं बी झंपर असतात ना, त्याच्यामुळं पुरी करते ते स्वयंपाक बहिणी बहिणी, आणि माझं चाललंय जम्पर शिवायचं काम. हे काय जम्पर शिवती, शिवण्याचं काहीतरी चाललंय. बघू आता काय काय बनवतात आज जेवायला पुरी कुणास ठावं. स्वयंपाकाचं आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्यामुळं तर फ्रीमध्ये असते त्या. आता पिऊ जाते तासाला, ह्याचं तास चालू आहेत ना पियाचं, एम एस सी आय टीचं तास. मग त्या तासाला जात असते ती. पण आज काय झालं, तिची इष्टीच हुकली.
हुकली नाही बाई, आली नाही.
हा
आली नाही. आली नाही.
तीच की मग काय आली नाही, काय झालं तर काय नाही.
हुकली म्हणल्यावर मग काय?
ती म्हणती हुकली म्हणल्या म्हणत्याला हटकून हुकावली. हटकून नाही हुकावली भावा बहिणीनं. बघा तिला बी माहिती झालंय, लोक लगेच काय पण कमेंट करते ती. लगेच काय बी जोडून कमेंट येते त्या मनातच त्यांच्या. तर म्हणजे ती ही केली नाही, हुकावली नाही तिने, आलीच नाही इष्टी आज. काय झालं कुणास ठाऊक. आणि मग तासाचा टायमिंग होऊन गेला तिचा. तर का माझं जम्पर शिवायचं काम चाललंय. तसं तर पोरींना बी शिकवायचंय बरं का जम्पर शिवायला भाऊ बहिणीनं. त्यांना बी समजलं पाहिजे दोन रुपये कसं कमवायचं, त्याच्यामुळं शिकवायचंय त्यांना बी. पण थांबा आधी कोणता कोणता म्हण लोड द्यावा म्हणून आहे ना शिलाई मशीनचं काय अजून शिकवलं नाही. कसं आहे शेवट कष्टाशिवाय पर्याय नसतो माणसाला. कष्टाच काय म्हणतात सब्र काय म्हण, सॉरी सॉरी, कष्टाचं फळ ही गोडच असतं, कष्ट केल्याशिवाय फळ भेटत नाही. बे उशिरा भेटतं पण नक्की भेटतं, असं आहे काम कष्टाचं. त्याच्यामुळं कष्ट ही करत राहायचं माणसानी आणि कष्टाची आवड पाहिजे माणसाला. तशा तुमच्या पूनमताईच्या पुरी काय महाग सरणार नाही, त्या जी येईल ती करायला करणार त्या, कारण आपण त्यांना शिकवलेलं आहे परिस्थितीतून मात करून कसं पुढं निघायचं. पण ही अजून त्यांना पैसे म्हणजे चार पैसे मिळवायचं अजून त्यांना म्हणजे ही नाही समज नाही एवढी भाऊ बहिणीनं. आता पिया पियासाठी पण आता आपण चाललंय बरं का तिचं ह्याचं म्हणजे तासाचं ही सॉरी तासाचं म्हणते शाळेत ॲडमिशन घ्यायचं ही. आता कोणत्या साईटनं जायचं कोणत्या साईटनं जायचं तर बघू, जी नशिबात असेल ती साईट मिळेल. आता जास्त विचार नाही करायचा. ही कुठे गेलं ग? गावला गावला टेप पुरी यांनी कोंबून ठेवला होता हो का ह्याच्यात. आणि ते बहिणी बहिणी स्वयंपाक पण कशा करते ती बी तुम्हाला दाखवती कसा चाललाय बहिणी बहिणींचा स्वयंपाक. लय एका विचाराने, हा एका विचाराने चलतो. तर चला मी म्हणते आधी दाखवते नंतर शिवते. बहिणी बहिणींचा स्वयंपाक कसा चाललाय ते बघा. केवढा एक एक चपाती आहे,
ती करते मी भात करते.
एक बसती एक करती आणि आई बसली. गॅस फुल कर, फॅन बंद कर. फॅन चालू असताना आपलं गॅस चालू असताना फॅन लावते ती का?
अगं लय माशा येत्यात. आणि गरम बी लय होतोय.
ह्या दिवसात माशाची येत्यात, पाऊस पाण्याच्या दिवसात गरमच होत. हो का? कसं चाललाय स्वयंपाक बहिणी बहिणींचा? नात खुळा भावा बहिणींना.
ये खायला.
आता एक शिकती बर का, आता ह्या दोघींना तर येतोय स्वयंपाक. एक शिकती पण एक कुठं शिकती माहितीये का? बारकी दगडाची एवढी एवढी चूल मांडून त्याच्यावर सकाळी चहा उकळून पिली या ती दाखवती तिचा बी.
ती पण मीच दिलता करून तिला.
<laughs> ती तूच दिलता हो.
आणि मग ती नुसता चुलीवर ठेवला तिने चहा आणि म्हणती मीच केलाय.
हा असं ना.
हा.
तर हो का काय चाललंय काय नाही इथं तुझं गाजरा वावायचं, पाणी चाललंय कर ना आंघोळ शिवण्या तिथं. गाजरा वावण्यापेक्षा नंतर गजरा वावायचा.
थंड थंड पाण्याने. बंद झालं काय पाणी? नाही बंद झालं, चालू आहे. तर शिवण्याचं चाललंय हो का इकडं गजरा ओवायचं काम. कसा ओवती काय नो गजरा <laughs> बघू आहे का मोगऱ्याच्या फुलांचा गजरा. आता गजरा मसलय भारी भारी फुलं येतात भाऊ बहिणी, पण गजराच लावत नाही.
मी लावणार आहे.
शिवण्या लावणार आहे आज गजरा.
अजून राहिल्यात फुलं आणि आधी
बघितलं गजरा कसा वावला, त्यापला त्यापला चाललंय तिचा तिचाच कार्यक्रम. आणि मांडती तिकडं बाहेर बारकी चूल आणि करत बसती कालवण तीन. का म्हणून का म्हणून कालवण करती इतरा बरं तिला का म्हणून करती ग?
मी शिकते शिकते.
हा काय शिकती? स्वयंपाक.
हा,
स्वयंपाक शिकती का म्हणून शिकती? तिला रात्री भाऊ बहिणीनं काल म्या काय म्हणलं होतं की स्वयंपाक आल्याशिवाय आहे ना लग्न होत नाही, नवरदेव पसंत करत नाही नवरीला स्वयंपाक आल्याशिवाय. त्याच्यामुळं पोरीनं लय मनावर घेतलंय राव. हा स्वयंपाक शिकाय चालू केलाय तिने.
मग मोठे होस तर यायला पाहिजे स्वयंपाक.
हा
मोठे होस तर यायला पाहिजे स्वयंपाक.
हाय का
तर हॉस्टेलला जात्या
मग कोण
तू गी मग.
हिथंच ठेवायच्या त्या हॉस्टेलला नाही लावायच्या.
अगं पण गेल्या मग तुला कोण करून घालायचं?
बघा हाय का किती काळजी आहे. आणि काय काय भाऊ बहीण म्हणतात हिला हिच्या पुरी सांभाळणार नाही त्या. म्हणजे त्या दोन पुरी हॉस्टेलला जात्याला ना मला कोण करून घालायची चिंता शिवण्याला पडली भाऊ बहिणींनो. हा आणि काय काय भाऊ बहीण म्हणतात हिच्या पुरी हिला सांभाळणार नाही त्या, कसं व्हायचं? हा आणि पोरगी तर म्हणती त्या दोघी हॉस्टेलला गेल्या मग तुला कोण करून घालायचं? शिवानी आहे की एवढी मोठी मला करून घालायला? हा
झालं, अजून राहिलं गजरा.
बघू बघा गजरा वावलाय तिने मोगऱ्याच्या फुलांचा आहे का?
अरे अरे फुलं पडली ग, पडली व.
बघू दे.
एवढं लाव. चालली गेली काय ना अजून फुलं आणायला. लय फुलं येतात भाऊ बहिणीनं, लय मरणाची फुलं येते ती आता आपल्या झाडांना. आणि आता पाऊस पडल्यावर तर अजून बी बघा लय येतात. तर चला आजचा बेत आहे चपाती, दोडक्याचं कालवण, अजून तुम्हाला सांगते मिरचीचा खरडा, टमाट्याच्या मिरचीचा खरडा करायचं नियोजन चाललंय. तर कसा वाटतो बेत? चला मला तर कपडे शिवायच्यात भावा बहिणीनं, इथं येऊन बसली तरी पण हो का कपडे शिवता शिवता शिलाई मशीन चालू असल्यावर तुम्हाला बोलायला जास्त जमत नाही ना, त्याच्यामुळं मग व्हिडिओचं जरा ही होतो प्रॉब्लेम, आवाज येतो शिलाई मशीनचा खरखार खरखार. तर बहिणी बहिणीचा स्वयंपाक कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. अपूर्वा पण ट्रेन झाली आता, म्हणाला असला स्वयंपाक करते कालवण आणि तीन. एकदाच तेवढं वांग्याचं कालवण केलं होतं बघा तिने, तर काय तुम्हाला सांगू भावा बहिणीनं, अर्धा किलो शेंगदाणा टाकलं का पावशेर टाकलं देव जाणं, आक शेंगदाणच लागत होतं व कालवणात, आक शेंगदाणच लागत होतं, कराक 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 शेंगदाण्याबरोबर भाकरी खाल्ल्यावर. तिला म्हणलं अगं अपूर्वा काय हे, तिला वाटलं शेंगदाणं लय टाकल्यावर लय चांगलं होईल काय नो कालवण, मग मम्मी मला वा वाई देईल. पण तिचं आहे ना ही झाला हो, म्हणजे कसं आहे जिथं चुकल तिथं चुका पण सांगावं लागतात पुरीला. ट्रेन करायच्या म्हणल्यावर आता उन्हाळ्याच्या सुट्टीत म्हणजे कसं आहे स्वयंपाक का करायला होती मी सारखा त्यांना, की जिथं कुठं चुकीचं वाटेल तिथं सांगावं पण लागतं, ही कालवण चुकलंय, चपाती अशी झाली, भाकरी तशी झाली, मग ती चांगलं करण्याचा प्रयत्न करतात. आता एक दिवशी अपूर्वाने भाकरी केली होती तर मी दिवसभर जेवली नव्हती विचारा तिला, त्याच्यामुळं ती भाकरी आता चांगली करायला लागली. भाकरीच चावना भावा बहिणीनं माझं दाबाड दुखायला लागलं हो काही. मला आहे ना म्हणजे कडक भाकरी केलेल्या तिनं चुलीवर केलत्या, पण इतक्या पाताळ केलत्या आणि ती कडक भाकरी चावायचं म्हणलं ना माझं दाबाड दुखतं. तिला सांगितलं मग म्हणलं अशी भाकरी करत्यात का हा, तवापासून तो का चांगल्या भाकरी करायला लागली, नाही तर आहे ना अशा कडक करायची भाकरी. तिच्या बापाला आणि तिला लय कडक भाकरी आवडतात, पण आमच्या सारख्यांचं काय, आमची दाबाड दुखते ती. म्हातारा माणूस उपाशी मरल ना दिवसभर कडक भाकरी असल्यावर, आ आमच्यासारखं म्हातारा माणूस, बरोबर का नाही? तर चला जाऊन द्या, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.